हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामींच्या फोटोला आपल्या ज्या वस्त्र लागतं तर ते मी शिवलेलं आहे. काल माझ्याकडे अचानक गुरुपौर्णिमेच्या निम निमित्तानं ते वस्त्र शिवायला आलेलं होतं, तर ते त्याचा मी थो छोटासा व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला जर तसं येत असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, पण जर तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर नक्की ट्राय करून बघा. खूपच छान आणि सुंदर असं झालेलं आहे. दाखवते मी कसं बनवलेलं आहे ते. अगदी छोटासा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की बघा.
तर बघा इथं कस्टमरने आणून दिलेलं हे वस्त्र आहे, किती सुंदर आहे. फोटोला घातल्यानंतर खूपच सुंदर असा लुक येतो, मी बघितलेला आहे घातल्यानंतर. तर त्यांनी तेच मला शिवण्यासाठी काल गुरु गुरूपौर्णिमा होती ना, तर त्यासाठी त्यांनी तयार करायला मला आणून दिलेलं होतं. मला फक्त एडिटिंग करून व्हिडिओ टाकला टाकायला थोडासा वेळ झालेला आहे, त्यामुळे मी आज व्हिडिओ टाकत आहे. पण असू दे, आपल्याला फोटोसाठी कधीही आपण कोणत्याही सणावाराला फोटोसाठी आपण अशा पद्धतीचं वस्त्र केलं, कोणताही फोटो असू दे, महाराजांचा असंच नाही, लक्ष्मीचा असेल, गणपतीचा असेल, तर फोटोसाठी खूपच सुंदर असं हे वस्त्र दिसतं. एकदम आपल्या मंदिरात छोटे छोटे फोटो पण असतात, तर त्यासाठी आपण छोटे छोटे असे वस्त्र जे आहे तर ते बनवू शकतो बघा. तर इथं मी बघा फक्त आपल्या ज्या पट्ट्या आहेत तर त्या मी कट करून घेतलेल्या आहेत. त्यांनीच कापड वगैरे लेस सगळं आणून दिलेलं होतं कस्टमरने. तर इथं मी पटपट पट्ट्या उलटसुलट करून तयार तीन पट्ट्या एकसारख्या रेडी करून घेतलेल्या आहेत, जे माझ्याकडे माप आलेलं होतं त्या मापाने, आणि फक्त त्याला साईडने अशा पद्धतीनं मी लेस लावून घेतलेली आहे. अगदी तीन चार टिपात हे रेडी झालेले आहेत बघा पार्ट. आणि आता फक्त आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तर जोडायचे कसे आहेत, वरचा जो पार्ट आहे तर त्याला खिसा टाईप करायचा आहे, म्हणजे त्यामध्ये आपला फोटो बसून जाईल यासाठी. आणि पा बाकीचे जे दोन आहेत बघा अशा पद्धतीनं फक्त जॉईंट करून टाकायचे आहेत आतल्या बाजूने. तर आता मी इथं जॉईंट करून घेते. आणि पहिल्यांदा त्याच्या आधी बघा थोडंसं मी अंतर साईडला सोडलेलं आहे, कारण आपली साईडला शिलाई येणार आहे. इथं आपण कप्पा टाईप करणार आहोत वरच्या पट्टीला, तर त्या कप्प्यामध्ये बरोबर आपला फोटो बसून जातो. तर इथं दोन्हीही उभ्यामध्ये हे पार्ट मी जोडून घेते बघा. एकदम सोपं वस्त्र आहे, तुम्ही आधी शिवलं असेल तर उत्तमच, नाही आता पहिल्यांदाच बघत असाल तर नक्की ट्राय करा. खूपच सुंदर असा लुक येतो फोटोला आणि मंदिरात हे खूपच सुंदर दिसतं हे. अगदी लहान मोठा फोटो असला तरीही मी पण पहिल्यांदाच हे अशा पद्धतीचं वस्त्र बघत आहे, याआधी मी पाहिलेलं नव्हतं आणि कधी शिवलेलं पण नव्हतं. तर आता मला मिळालेलं आहे शिवायला, तर मी एक नवीन काहीतरी शिवायला म्हणून मी ट्राय करून बघत आहे. तर खूपच सुंदर झालेलं बघा, कलर कॉम्बिनेशनमुळं छानच दिसाल तर ते तयार झाल्यानंतर. तर बघा इथं मी पट्टी देऊन घेत आहे आणि नंतर उलट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली आतल्या बाजूला टीप निघून जाईल बघा अशा पद्धतीनं.
आणि थोडंसं जे आत्ता मी अस्तरचं कापड जोडत आहे तर ते मी थोडंसं लूज ठेवलेलं आहे, कारण आपला जो फोटो असतो तर तो जाडीला थोडासा जास्त असतो, अर्धा ते अर्धा इंच इतका जाडीला असतो फोटो, तर त्यामध्ये ते तो बरोबर बसला पाहिजे, यासाठी थोडंसं लूज सोडलेलं आहे. बघा तुम्ही पण पाहू शकता थोडं लूज सोडलेलं आहे मी कापड. आणि आता वरची जी टीप आहे तर ती मी अशा पद्धतीनं फक्त दुमडून घेत आहे बघा, म्हणजे पॅक होऊन जाईल, वरच्या बाजूला पॅक होऊन जाईल आपली टीप. अगदी पाचच मिनिटात हे वस्त्र तयार होतं आणि लुक पण खूपच सुंदर येतो याचा. मला शिवल्यानंतर खूपच छान वाटलं बघा. एक वेगळ्या प्रकारचा कपडा आपण शिवला आणि त्यानंतर शिवायला येईल का नाही असं पण वाटत होतं आणि शिवल्यानंतर खूपच छान वाटलं बघा. तर बघा इथं कप्पा पण रेडी झालेला आहे. यामध्ये आपण फोटो असा इन्सर्ट बघा मी इथं ठेवून दाखवते तुम्हाला, तर खूपच सुंदर झालेलं आहे बघा. अशा पद्धतीनं फोटोवरती हे बरोबर बसून जातं आणि छान लुक, किती रेड आणि गोल्डन कॉम्बिनेशनमुळे छानच दिसत आहे, तुम्ही बघत असाल एकदम ठळक असे कलर दिसत आहेत आणि फिनिशिंग ही खूपच सुंदर आलेली आहे बघा. कुठेही धागे दोरे वगैरे काही राहिले नाही आहेत, छान फिनिशिंगसह आपलं रेडी झालेलं आहे. अशाच पद्धतीनं तुम्ही अगदी छोटे छोटे जे जरी फोटो असले तर त्यालासुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. तर बघा इथं हा जुना होता आणि आता मी नवीन हा शिवलेला आहे, तो पण त्याच पद्धतीनं शिवलेला होता बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. महाराजांच्या फोटोसाठी हे जे आपण वस्त्र तयार केलेलं आहे ते पण आवडलं का नक्की सांगा कमेंट करून. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.